आता 3:30 वाजले आणि पाणीचं वातावरण झालेलं मित्रांनो. तर आपल्या ताईला काही घेणं देणं नसतं. तर बघू शकता तुम्ही आपल्या ताईला आता घरात जाऊन. तर बघा चला, किती पाणी पाऊस आलं, किती बाहेर काही हो, पण ताई आपली बाहेर निघणार नाही. असं दरवाजा पॅक करून घेते. आणि ताई हे बा TV पाहायला कशी बसलेली पा, तुम्ही पुरं बघू शकता. पण ताईसाठी एक व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करत जा आणि कमेंट करा नक्की त्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही आपली ताईला. ताई एकदम टेन्शन फ्रीमध्ये राहते, तिला काहीच घेणं नाही. बाहेर काही असो, काही हो, पाणी वारा वायदन, कोणी चोर आले, काही घेऊन गेलं तरी तिला काही फरक पडणार नाही. तर ताईसाठी एक लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. बघा ताई कशी कताली आता, फक्त अशी मला शिव्या देते. बघा तुम्ही, ताई खूप अशी बेकार आहे, पण तुम्हाला दिसणार नाही. तर आपले व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करत जा.